Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्रीमती कमलाबेन पटेल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनचा उद्घाटन सोहळा सोमवारी झाला मोठ्या थाटात संपन्न. कुंभारी येथील श्रीमती कमलाबेन पटेल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन या नवीन BSc nursing महाविद्यालयाचे उद्घाटन सोहळा सोमवारी सकाळी पार पडला. दरम्यान राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, राजेंद्र राऊत, माजी आमदार राजन पाटील, प्रकाश येलगुलवार, नरसिंग मेंगजी, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, सहाय्यक जिल्हाधिकारी मनीषा आवाळे, MM पटेल चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त बिपिन पटेल यांच्यासह ट्रस्टचे संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या ज्या नर्सिंग स्टाफ आहे त्यांचं मला नेहमीच कौतुक आहे. कोविडच्या काळामध्ये तर कोणीच नव्हतं, घरचे लोक त्या पेशंटजवळ जात नव्हते. जर त्या पेशंटला काही बरं वाईट झालं तर त्याचीसुद्धा व्यवस्था त्या हॉस्पिटलाच करावं लागायची. पण अशा काळामध्ये कोरोना योद्धा म्हणून आमच्या नर्सिंग स्टाफने अतिशय सुंदर काम केलं आणि मग त्या काळानंतर खरं त्या क्षेत्राला फार मोठी उभारी आली. मला सगळ्या तमाम नर्सिंग क्षेत्रातल्या लोकांचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम त्या त्या काळात करू शकला आणि त्यामुळे सर्वदूर कौतुक झालं. काही हॉस्पिटलनी पगार वाढवले त्या काळामध्ये. मला आठवतं की आपण ते वॉर्ड बॉय येत नव्हते त्या काळामध्ये, त्यांना म्हटलं मग तुला पगार वाढवून देतो. ते मला सांगायचे, साहेब पगार कशा वाढून देतो, मी जर जगलो नाही तर त्या पगाराचा काय उपयोग आहे वाढून दिल्यानंतर. असे अनेक आव्हान होते त्या कोविडच्या काळामध्ये. परंतु त्या एक प्रसंगामध्ये त्या पेशंटची देखभाल करण्याचं काम आमच्या नर्सेस स्टाफने केलं. बऱ्याच ठिकाणी आता डॉक्टर हल्ले होतात, दुर्दैवानं हे सगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आपण कायदे केलेत, पण काय ते शेवटी त्या प्राप्त परिस्थितीमध्ये नातेवाईकांच्या भावना एवढ्या तीव्र असतात तर त्यामध्ये काही करता येत नाही आपल्याला. संयम ठेवून हेच आपल्या हातात शिल्लक आहे. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये आज या नर्सिंग कॉलेज या ठिकाणी स्थापना होत असताना मला वाटतं एक समर्पित भावनेनं काम करणारा हा व्यवसाय आहे. लोकांच्या करता आपल्याला काम करायचं आहे हीच एक भावना या कॉलेजमधून किंवा वैद्यकीय क्षेत्रातून जे आता ग्रॅज्युएट बाहेर पडतील त्यांच्यासमोर हीच भावना असली पाहिजे. आपल्या सोलापूरच्या या श्रीमती कमलाबेन पटेल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या माध्यमातून एक चांगल्या महाविद्यालयाच्या सुरुवात होत असताना मला या ठिकाणी बोलावलं. उद्घाटन प्रसंगी आदरणीय आमचे मार्गदर्शक शिंदे साहेब यांनी आवर्जून मला सांगितलं की तुम्ही आलं पाहिजे.
तर म्हणजे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तर मला विशेष आनंदच आहे की ज्या ज्या नवीन इन्स्टिट्यूट या जिल्ह्यात तयार होतात, अधिक या जिल्ह्याच्या विकासा कामामध्ये आपण आता एक आराखडा जिल्ह्याचा तयार करतोय.
मेहुल हे देखील धडपड करणारेच असे आहेत. पिता पुत्राची जोडी कशी काय ह्या व्यवसायामध्ये आली मी विचारच करतोय की त्यांचा खरा व्यवसाय जर बघितला तर रोडमधला सगळं कन्स्ट्रक्शनचा, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा, पण हे मेडिकल कॉलेज म्हणजे खऱ्या अर्थानं लोकसेवेचं हे काम आहे, स्वतःचा देह झिजवण्याचं काम आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की आजही ते ह्या परिस्थितीमध्ये आता एपिडेमिक चालू असताना सुद्धा तोंडाला मास्क लावून ते ऑफिसमध्ये बसतात त्यांच्या या संस्थेमध्ये. मला आश्चर्य वाटतं की खरं म्हणजे संस्था चालवणारे लोक असतात ते आपल्या घरातून ॲडवाईस करत असतात, पण बिपिनभाईचं तसं वाटत नाही की मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा मी फोन केला तेव्हा हॉस्पिटलमध्ये आहेत बिपिनभाई म्हणून मला सांगण्यात आलं. आणि मला वाटतं की ही जी प्रथा आहे हॉस्पिटलची, लेडी विथ the लॅम्पची, ती प्रथा ठीक आहे, ती एक लेडी विथ the lamp झाली, पण आता नवीन युगामध्ये सुद्धा ह्या सगळ्या करोनाच्या काळामध्ये आणखी काय काय रोग होत आहेत त्या ह्याच्यामध्ये डिवोशननी इथं काम करण्याची गरज आहे. या क्षेत्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये बऱ्याच वेळेस मेडिकल कॉलेजेसवर टीका टिप्पणी झाली, पण काही लोकांना देखील अतिशय अडचणीमधून हे मेडिकल कॉलेजेस चालवतात याची मला जाणीव आहे. मला माहिती नाही बिपिनभाईची काय स्थिती आहे ती, पण त्यांना माहिती आहे त्यांच्या धंद्यामध्ये कुठे कॉन्ट्रॅक्टमध्ये तोटा आला तरी ते पूर्ण करण्याची कपॅसिटी मी पाहिलेली आहे त्यांची, आणि म्हणून याही क्षेत्रामध्ये त्यांनी कुठे तोटा आला तरी ते